निलेश लंके सध्या हे वारकऱ्यांच्या सेवेत आहेत आणि वारकऱ्यां पंढरीच्या वाटेवर जे वारकरी आहेत, पालखी आहेत, दिंडे आहेत, त्या चाललेल्या आहेत, त्यांना सेवा देण्याचं काम खासदार निलेश लंके हे गेल्या दोन ते तीन वर्षापासून करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत खासदार निलेश निलेश लंके सर आहेत. सर, काय सांगाल, आपण गेल्या दोन ते तीन वर्षापासून या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा बजावताना दिसत आहे?
महाराष्ट्रातील असंख्य भोळे भाबडे पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त आपल्या पांडुरंगाच्या भेटीला दरवर्षी येत असतात आणि आपण सुद्धा वारकऱ्यांची सेवा केली पाहिजे या हेतूने आम्ही दरवर्षी या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केली जात असते. शेवट हे आपलं कर्तव्य आहे, आलेल्या प्रत्येकाची सेवा करणं ही आपली जबाबदारी, ती कर्तव्य आम्ही या ठिकाणी पार पाडत असतो.
साहेब, इतर लोकप्रतिनिधी हे फक्त पालखी आल्या तर त्यांच्या स्वागताला दिसतात, परंतु एक खासदार लोकप्रतिनिधी स्वतः या ठिकाणी वारकऱ्यांना सेवा देताना दिसतात.
मी लोकप्रतिनिधीपेक्षा मी पंढरीच्या पांडुरंगाचा एक भाविक भक्त आहे, एक वारकरी आहे, या हेतूने मी या ठिकाणी काम करत आहे. शेवट स्वागताला येणारा हा एक नेता असतो, तो नेत्याची जबाबदारी पार पाडत असतो, पण मी नेता नव्हे, मी इथं कार्यकर्ता आणि पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी आहे.
साहेब, या ठिकाणी काय नेमकी वारकऱ्यांना सेवा देत आहेत आणि किती स्वयंसेवक काम करतात आपल्याबरोबर?
या ठिकाणी प्रथमदर्शी पहिलं काउंटर बघितलं तर मेडिकलची सेवा त्या ठिकाणी दिली जाते. नंतर वडापाव, भजे, तुमचा चहा, बिस्किट आणि पाण्याची बाटली या प्रत्येक भाविकाला दिली जाते.
साहेब, वारकऱ्यांना काय आव्हान असेल आपल्याकडून?
वारकऱ्यांना आव्हान काय असेल यापेक्षा पांडुरंगाला प्रार्थना करतो की मी माझ्या या शेतकरी बांधवाला, माझ्या या भोळ्या भाबड्या मायबाप जनतेला सुखी समाधानी ठेव आणि दुर्बुद्धा बुद्धी असणाऱ्यांना सद्बुद्धी देव हीच या ठिकाणी प्रार्थना करतो.